11 वाजले तरी संपूर्ण पंचायत समिती कार्यालय रिकामे. शासन निर्णय व आदेशाच्या खुलेआम चिंधड्या. MAHARASHTRA शासनाने आपल्या अधीनस्थ शासकीय कार्यालयात अनुशासन आणि पारदर्शकता राखून ठेवण्यासाठी वेळोवेळी पारित केलेले शासन निर्णय आणि आदेशांचे त्याच कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी सर्रास उल्लंघन करून कशा प्रकारे खुलेआम चिंधड्या उडवतात याचे जिवंत उदाहरण काल 24 एप्रिलला सावनेर तहसीलच्या पंचायत समिती येथील गटविकास अधिकारी आणि गटशिक्षण अधिकारी कार्यालयात पाहायला मिळाले. स्थानिक पत्रकार व माहिती अधिकार कार्यकर्ते शेखर कोलते हे आपल्या माहिती अधिकार अर्ज संबंधित गटशिक्षण अधिकारी कार्यालय पंचायत समिती सावनेर येथे सकाळी 10 वाजता पोहोचले असताना कार्यालयातील एकही कर्मचारी व्यतिरिक्त अन्य कुणीही अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नव्हते. सोबतच गटविकास अधिकारी कार्यालयात सुद्धा अर्जाची माहिती घेण्यास गेले असताना तिथेही एक दोन कर्मचाऱ्यांशिवाय कुणीही अधिकारी अथवा कर्मचारी आपल्या कार्यालयात आढळून आले नाहीत. शासकीय कार्यालयात अनुशासन आणि पारदर्शकता राखून ठेवण्यासाठी MAHARASHTRA शासनाने सन 1960, 1985, 1987, 1988, 1992, 2006 मध्ये वेळोवेळी शासन निर्णय व परिपत्रक पारित करून कार्यालयात वेळेचे पालन करण्याचे सक्त आदेश दिले आहेत. सोबतच वेळेचे आणि या आदेशाचे पालन न करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे सुद्धा आदेश यामध्ये आहेत. या शासन निर्णय आणि परिपत्रकानुसार सर्व शासकीय कार्यालयातील अ, ब आणि क गटाच्या अधिकारी वर्गाला सकाळी 9:45 ते सायंकाळी 5:30 पर्यंत आणि ड गटातील कर्मचारी यांना सकाळी 9:30 ते सायंकाळी 6:15 पर्यंतची वेळ निश्चित करून दिलेली आहे. विस्कळीत वाहतूकसाठी सर्वांना 10 मिनिटाचा ग्रेस पिरियड सुद्धा लिहिलेला आहे. सोबतच कार्यालयीन वेळेत जेवणाची वेळ ही अर्धा तास निश्चित केलेली आहे. परंतु वेळेत उपस्थितीत विषयांवरिष्ठ अधिकारीच या शासन निर्णय आणि आदेशांचे पालन करत नसल्याचे उघड झाले आहे आणि नियंत्रण नसल्याने याचा गैरफायदा अन्य कर्मचारी घेतानाचे चित्र आता सगळीकडे पाहायला मिळतंय. पंचिंग कार्ड आणि बायोमेट्रिक पद्धतीने हजेरीविषयी गटविकास अधिकारी श्रीमती हिमाने यांना विचारणा केली असता आमच्या कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी असून काही दिवसांपासून ते मशीन नादुरुस्त आहेत असे उत्तर मिळाले. त्या मशीन कधीपासून नादुरुस्त आहेत याविषयी हिमाने काहीच सांगू शकले नाही. तर दुसरीकडे गटशिक्षण अधिकारी भाकरे यांना विचारणा केली असता 4 वर्षांपूर्वी कार्यालयात रुजू झालो तेव्हापासून या कार्यालयात आणि संपूर्ण पंचायत समिती परिसरात कुठेच कार्ड पंचिंग आणि बायोमेट्रिक हजेरीचं मशीन आढळून आलं नाही अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे.
आज 24 एप्रिलला सकाळी 10 वाजतापासून आम्ही इथे पंचायत समिती सावनेर इथे काही कामानिमित्त आणि काही माहिती अधिकारच्या कामानिमित्त इथे आलो असता आम्ही एक तास इकडे थांबलो, कोणीही कर्मचारी अधिकारी त्यांच्या चेंबरमध्ये आणि त्यांच्या टेबलावर उपस्थित नव्हते. <clears throat> 2-3 कर्मचारी कृषी विभाग आणि 2-3 विस्तार अधिकारी हे आपल्या चेंबरमध्ये फक्त उपस्थित होते. शासनाचा निर्णय 30 जून 2006 आणि 1988 आणि याच्या व्यतिरिक्त अजून जेवढे पण आदेश परिपत्रक निघाले त्या परिपत्रकामध्ये MAHARASHTRA शासनाच्या कार्यालयात कर्मचारी आणि अधिकारी यांना उपस्थित होण्याचा वेळ 9:30 ते 5, 5:30पर्यंत हा निहित केलेला असूनही 11 वाजून 10 मिनिटापर्यंतसुद्धा एकही कर्मचारी आणि अधिकारी इथे उपस्थित नव्हते. मी BDO गट विकास अधिकारी हिमाने मॅडम यांच्यासोबत बोलणं केल्यानंतर ते 11:05, 11:07ला इथे उपस्थित झाले. त्यांनी स्पष्टीकरण दिले.